Hi friends, तर आज सुट्टी आहे ना आणि सकाळची सगळी कामं आवरली, त्यांची देवपूजा चालू आहे. सकाळचं जेवण वगैरे तर झालं होतं, आता श्रावूलाच काही खायला बनवलं नव्हतं. आता तिच्यासाठी शेवायचा भात बनवायला टाकलेला आहे तिखट. जर तुम्हाला रेसिपी पाहिजे असेल तर शॉर्ट व्हिडिओमध्ये मी अपलोड केलेली आहे.
श्रावूला गोड जास्त आवडत नाही म्हणून त्याच्यासाठी मिठातलं किंवा मग एखादी मिरची टाकून मी तिखट बनवत असते.
हिचे केस एवढे मोठे झाले म्हणून कापून आणायचे, डोळे दिसत नाहीये. श्रावू इकडे बघ, श्रावू डोळे कुठे आहे तुझे? <laughs> डोळे दिसत नाही. नारळाचं झाड कुठे आहे राजा? ते
हिला आहे ना पालथी मांडी घालायची खूप जास्त सवय लागली. तिला पाय पुढं घे म्हटलं तर तेवढ्यापुरती घेती आणि परत पुढच्या वेळेस विसरून जाते. तुमच्याकडे जर याच्यासाठी काही उपाय असला तर नक्की मला कमेंट करून सांगा, कारण की मी हिला कंटाळून गेले की पाय पुढं घे पाय पुढं घे म्हणून, ती पण ऐकत पण नाही आणि ऐकलं तर एखाद्या वेळेसच ऐकते फक्त. तिचा भात तयार झालाय आणि आता तो तिला खाऊ घालते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते गावावरून आल्यानंतर माझ्या झाडं कसे झाले. तर हे बघा, पाचच दिवस गेलो होतो, त्या पाच दिवसामध्ये झाडांना पाणी नाही भेटलं आणि खूप छान कळ्या वगैरे आल्या होत्या. गुलाबाला, व्हाईट गुलाबाला तर खूप कळ्या आल्या होत्या, पूर्ण सुकून गेले. एक दोन त्याचे फुलं उमलले ते पण पूर्ण नाही उमलले, तर एकदम असे सुकून गेले आणि बरेचसे झाडं तर जळून जळून पण गेले. हे बघा, ह्या कळ्या एकदम नाजूक नाजूक राहिले आणि जे फुल आलं आहे ते एवढंसं छोटंसं फुललं आहे फक्त. आणि बाकी पण जे झाडं आहेत ना त्यातले दोन तीन झाडं तर माझे पूर्ण जळून गेलेले आहे. चार दिवस पण नसलं तर पूर्ण झाडं खराब होऊन जाते. हे बघा, आता त्यांना पाणी वगैरे घालते आणि किंवा मग यांना घालायला सांगते.
या फ्रीजवरच्या झाडाला पाणी घालायला गेले होते आणि यावरती एक कप होता, तो कप फोडून टाकलाय आता. आता माझ्याकडे पाचच राहिले.
यांनी काल एक पेटी भरून द्राक्ष आणले होते. मला तर नाही आवडत जास्त, पण आज सुट्टी म्हटलं चला यांना धुवून देऊ, म्हणजे मग हे पण खातील आणि त्यांच्यासोबत श्रावू पण एखादी दोन खाईल. ती असे नाही खात, ती शक्यतो juice मध्ये वगैरे घेते, पण आता ट्राय करून बघू.
ती खाईल का? तुम्ही कापताय पण
हम्म. थांब थांब.
दोन दिनच कापून खाऊ घालून बघा खाती काय.
हम्म.
आण पप्पाकडून आण.
देतो देतो, थांब ना थांब ना, देतो देतो. धर. हम्म, धर. हम्म. खा शाहू बाळा, खा खा खा.
ये इथं बसायला चल, खा खा लवकर. ती खाणार नाही आहो.
ते रे.
ते घे. हम्म. तुम्हाला खाऊ बघ.
चांगलं आहे का?
खाऊन तर बघ.
आपले ड्रेस मॅचिंग मॅचिंग झाले.
खाऊन बघ ना कधी वाटलं.
गोड आहेत.
आज खूप दिवसानंतर आम्ही एवढं निवांत बसलोय, नाही तर दर रविवारी काहीतरी भाजीपाला आणणं किंवा मग किराणा करणं, कुठं बाहेर जाणं असं चालूच असतं. प्रत्येक महिन्यातून एकदा किंवा दोनदा घरी जाणं होतं, त्यामुळं मग असं निवांत टाईम ब भेटतच नाही असं बसायला. आज खूप दिवसानंतर बसलोय आणि सोबत टाईम स्पेंड करतोय, फॅमिली टाईम भारी वाटतं एकदम. आणि श्रावची पण छोटी मोठी मस्ती चालूच आहे. तिला द्राक्षे काही आवडत नाही जास्त, पण मग खाती ती. आमच्या आम्ही खातोय म्हणून मग एखादा दोन ती पण खाती आहे. आणि पहिल्यांदाच ट्राय केली आहे तिने असे द्राक्ष डायरेक्ट खायला, नाहीतर मग तिला मी जास्त करून juice मध्येच देत असते. शक्यतो ती जे फ्रूट खात नाही ना तिला मी juice मध्ये देत असते, आणि ज्या भाज्या खात नाही त्या पण मग त्याचं काहीतरी थालीपीठ वगैरे करून मग तिला तसं दिलेलं बरं पडतं.
चार बघते ना, एक घेते ना.
हम्म.
श्राव काय करते?
घे एक बस झालं, एक घे. हा पी, हा पी तुझी मजा.
श्रावला मात्र पप्पाच्याच प्लेटमधलं पाहिजे, ते जे खातायत ना तेच पाहिजे, तिच्या प्लेटमधलं नको आहे तिला.
चालतं काय तुला बघू ना, धर.
ती पिल का? कोणता आहे तो? पायनॅपल आहे का?
हम्म.
श्राव छान आहे, पिती ना.
हे होत बरं.
हा कोणता आहे? मँगो आहे का?
हम्म. तुझ्या तुमच्या दोघींसाठी पायनॅपल आहे, माझ्यासाठी मँगो आहे.
असं का बरं?
हम्म.
तसं पण मला मँगो नाही आवडत.
सुट्टी असली तरी थोडंफार काम तर करावंच लागतं. त्यांना कस्टमरकडे जायचं होतं, ते तिकडे गेले आणि येताना मी आमच्यासाठी juice आणि नाश्ता घेऊन आले होते. म्हटलं सकाळी पण आम्ही फक्त लाईट लाईट नाश्ता वगैरेच केलेला होता. म्हटलं चला आता भूक पण लागली आहे, नाश्ता पण करून घेऊ.
तू juice पिते का? डान्स करून डान्स करून juice पिते. कोणता आहे? मँगो आहे? कोणता आहे?
पायनॅपल.
पायनॅपल आहे. पायनॅपल पायनॅपल आहे.
<laughs>
घे घे, पिऊन घे, घे पिऊन.
पी. पी.
आवर आवर, संपून टाका. आवर आवर आवर. ती कशी कंबर आलं ते.
चला श्रावुची मस्ती चालूच आहे. आपण भेटूया आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तेव्हा ज्यांनी सबस्क्राईब नाही केलं त्यांनी पटकन जाऊन सबस्क्राईब करा. बाय.